नाही सरकार पक्षातर्फे पोलीस कस्टडी मागितलेली होती त्यांनी दहा दिवसाची पोलीस रिमांड आज मागणी केलेली होती दहा वेगवेगळे मुद्दे दिले होते की ह्या कारणासाठी आम्हाला पोलीस कस्टडी आवश्यक आहे आणि त्या दहा मुद्द्यावर आम्ही वेगवेगळ्या सांगितले की यांना ऑलरेडी मागच्या जे खंडणीचा गुन्हा आहे त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली त्याच्यामध्ये कुठेही असं यांचा आणि ह्या खुणाच्या गुन्ह्या संदर्भात कुठेही पुरावा आलेला नाहीये आम्ही काल पण तेच सांगितलं त्या कोर्टामध्ये आज पण आमचं तेच आर्ग्युमेंट होते की कुठलाही पुरावा वाल्मिक कराडचा आणि त्या खंडणीच्या आणि गुन्ह्याच्या संदर्भात कुठलाही पुरावा त्यांच्याकडे आलेला नाही फक्त यांना का अटक केली याचे कारण काय दिलेले नाहीत आणि ह्या संदर्भात तपास चालू आहे तपास झाल्यानंतर बघूया बावीस तारखेला काय नाही आमचं तर त्यांना मोकोका लागू शकत नाही बेसिकली हे ऑर्गनाइज क्राईमच नाही जर आपण जर त्यांचे जे एफ आय आर जर पाहिला त्या एफ आय आर मध्ये क्लिअर म्हटलेलं आहे की अगोदरच्या भांडणावरून त्याला मारहाण झाली संतोष देशमुखला जी मारहाण झाली त्यांचं जे अपहरण झालं ते सुदर्शन गुले व इतर पाच आरोपी असे सहा आरोपी त्यांच्या एफ आय मध्ये जो प्रत्यक्षदर्शी आहे आहेत प्रत्यक्षदर्शीने जो संतोष देशमुख यांच्या होता त्यांनी सांगितलं की सहा आरोपी होते त्याला रस्त्यात आडवून मारहाण केली गेली के एफ आय आर मध्ये कुठेही वाल्मिक कराड यांचा उल्लेख नाही कुठेही त्यांनी कॉन्स्पिरिसी केलेला याचा कुठेही उल्लेख आजपर्यंत आलेला नाहीये की ह्या भांडण हे दोन गटामधले भांडणं त्यात असं दिसते की एफ आय आर वरून हे आदल्या दिवशी किंवा सहा तारखेला भांडण झालं एफ आय आरमध्ये मध्ये पण क्लिअर म्हटलेलं आहे की मागील भांडणाच्या कारणावरून त्याच्यामुळे हे सुदर्शन बुले व इतर व सरपंच संतोष देशमुख या दोघांमध्ये दे जे काही अगोदर आदल्या दिवशी किंवा कधी भांडण झाले होते सहा तारखेला त्या भांडणाच्या कारणावरून हे मारण झालेले आहे त्याचा खून झालेला आहे त्या खुनामध्ये कुठेही वाल्मिक कराडचा अर्थार्थी कुठेही कॉन्स्पिरसी किंवा ऑर्गनाइज क्राईम जे असं प्रॉसिक्युशन मार्फत म्हणलं तर असे कुठेही आतापर्यंत तरी आलेलं नाहीये कारण बागदाचे जर रिमांड आपण बाकीच्या आरोपीचे पाहिले बाकीच्या आरोपीच्या रिमांडमध्ये पण वाल्मिक कराडचा कुठं आहे किंवा ते पाहिजेत आरोपी आहेत तर त्यांच्या अगेन्स्टमध्ये काही आरोप केलेले नव्हते फर्स्ट टाईम आज त्यांना यावेळेस आरेश दाखवले गेले हे सगळं पुढे आलेलं आहे चौकशीत येईल सत्य समोर येईल असं कुठलंही यांचा कुठे इन्व्हॉल्वमेंट नाही आहे पिश आर किती दिवसाचा मागितला होता सर दहा दिवसाचा मागितला होता त्यांना पाच सात दिवसाचा पिशेआर दिलेला आहे बावीस तारखे धन्यवाद ओके